अर्जुनी तालुका काँग्रेस कमिटी आणि कार्यकर्त्यांच्या वतीनं हे घेण्यात येत आहे. आमच्या सर्वांच्या शुभकामना आहेत प्रशांत पडोळेंच्या मागे. त्यांचं आयुष्य चांगलं व्हावं, त्यांना पुढचं आयुष्य चांगलं मिळो आणि जनतेची सेवा त्यांच्याकडून सतत हो अशी सुद्धा आमची प्रभूचरणी प्रार्थना आहे. एवढंच मी या ठिकाणी.
शिबिर आणि रक्तदान आणि पर्यावरण जागृतीसाठी वृक्षारोपणाचा कार्यक्रम हाती घेण्यात आलेला आहे. या ठिकाणी सर्व तालुक्यातील कार्यकर्त्यांनी उत्साहानं त्यांच्या जन्मदिवसाच्या परमेश्वर त्यांना खूप खूप ऊर्जा देवो आणि जनतेचं काम होण्याच्या दृष्टीनं त्यांच्या हातून अनेक कामं व्हावीत आणि निश्चितच हे प्रश्न मार्गी लागोत अशी आमची शुभकामना जन्मदिवसाच्या वाढदिवसाच्या सर्व जनतेकडून आहे आणि निश्चितच परमेश्वर त्यांना बळ देईल एवढं मी तालुक्याच्या वतीनं आज या ठिकाणी सांगतो.
काँग्रेस पार्टी सडक अर्जुनी आणि सेंट्रल हॉस्पिटल गोंदिया, बजाज हॉस्पिटल गोंदिया आ तसेच एस चंद्र नर्सिंग कॉलेजच्या वतीने या ठिकाणी संयुक्त विद्यमाने ब्लड डोनेट कॅम्प, त्याचबरोबर रक्त तपासणी, शुगर तपासणी, बी पी तपासणी, सोबतच छोट्या मोठ्या गाठींचे ऑपरेशन आणि त्याचबरोबर ती आरोग्य तपासणी ही एक सेवा या ठिकाणी या क्षेत्रातील राहणाऱ्या नागरिकांकरिता देण्यात आलेली आहे. आणि भाऊंना उदंड आयुष्य लाभो हीच आमच्या तालुकास्तरीय आम्ही देवाचरणी प्रार्थना करतो आहे. आणि सर्वांना या ठिकाणी आरोग्याची सेवा आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी उपलब्ध करून दिलेली आहे. त्यांचे या ठिकाणी आम्ही आभारही व्यक्त करतो आहे आणि दादांना उदंड आयुष्य लाभो हेही शुभेच्छा आम्ही व्यक्त करतो आहे.
खासदार डॉक्टर prashant padole यांच्या वाढदिवसानिमित्त हा अल्पाहाराचा कार्यक्रम अनुसूचित जाती सेलच्या वतीनं हरीशकुमार बनसोड यांच्याकडून करण्याचे झालेला आहे हा कार्यक्रम आणि त्यांच्या वाढदिवसानिमित्त मी शुभेच्छा देऊन.
AGM news चोवीस करिता अनिल मुनीश्वर.